फोटो मारून घे ना. एलची आणि जिरा वाटून घातलं होतं. 2 वाटी रव्या, 2 वाटी
हा बघा किसलेला तवसा आणि एक आघाडी गूळ, खोबरा आणि काय या तांदूळ ना, तांदळाचो रवो
थांब थांब जरा एक तांदळाचं रव कणी भाजून घेतो तांदळाची. आधी भाजून, नुसती भाजून तांदूळ कणी केली होती. आता परत हे या काय या काय काय आता आम्ही परत कणी भाजतो तांदळात, तांदळाची तेलात.
तेलात.
दोन इले अक्कल मोठी तापाक टाइम लागता तो. हडेसून घाल मग चमचो.
जाणार नाही की बाई, का घालतले होते का. गावठी तुपाया.
व्हॉइस ओव्हर देऊक सांगू दशावतार येतले नाही तर उतूर.
काय
एका व्हॉइस ओव्हर देऊक सांगू होयो नाही तर दशावतार येतले उतूर.
हा तरी तो आवाज येता ना. तवसा घातलं टाकताला. आता पाणी द्याडे गरम आहे, थोडासा पाणी घालूया.
नंतर नंतर थोडंसं त्याच्यात पाणी घातला.
आता गूळ घालते. हा गूळ घाया ना, 2 वाटी ह्या 2.5 वाटी हा म्हटल्या गूळ. आता खोबरा घालूया. आम्ही लोक वाटून घालतात, आम्ही असंच घातला खोबरा. काय आता हळदीचं ओतलंय, जग मारले आणि पाकिट ओतले हळद. आता वेलची आणि जिरा टाकते,
असा वाटलेला आहे बघा वेलची आणि जिरा घातला भुतूर.
मीठ घालूया.
चवीनुसार मीठ घालायचा.
टाकूया जरा थोडा वेळ. नंतर ढवळ बरा
दोघा जण कोण?
थांब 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 थांब. एकान ढवळूचा आणि एका अंगावर उडवून घ्यायचा.
सासूबाय काय गो?
हे बघा असा ढवळायचा, थोडा पाणी घालायचा.
त्यामुळे आमका पाणी लागला जास्त, नुसत्या तवशात भागना नाही.
हा हा बस ते गाडीत पाठवून दे.
चल टाकून ठेव.
तर टाकून ठेवतो, सकाळी बघूचा उघडून त्याका, तवसा उघडूचा नाही.